आज बारा मे तारीख आहे आणि रात्री काल अकरा मे म्हणजे संध्याकाळी आपल्याकडे पाऊस झाला. पण या पावसाचा आपल्या शेवग्यावर काय परिणाम हो होऊ नये ह्याच्यासाठी आम्ही लवकरच फवारणीची तयारी चालू केली. पण ही सोनी मात्र आमची बघा किती त्रास देत होती मला, पाईप काय ओढू देत नव्हती. एकतर चिखलातनं पुढं पाईप ओढताना मला त्रास होत होता आणि ती मात्र मागे सारखी पाईप ओढायचा प्रयत्न करत होती. मी पुढं पाईप ओढली का ती आज आपोआप येऊन तोंडात धरायची पाईप, जेणेकरून ती खेचली त्याची पाठीमागे. आणि मी आणि रा आमचं कारभारी दोघंजण मिळून आम्ही फवारा मारणार होतो, ते पण डबल घनाने. त्यासाठी आपण हे पायपरामध्ये कोण टाकतो जेणेकरून दोन पायपा संघ चालतात. मग आम्ही एकत्र औषध मोपायला चालू केली आणि दोन आपल्याला रोको आणि लार्गो हे दोन्ही औषधे एकत्र मिसळून आपल्याला फवारणी करायची होती. त्याच्यासाठी आपण हे औषध मिक्स केलं, पाणी अगोदरच भरून ठेवलं होतं आणि लवकरच चालू करायचे म्हणून सकाळी सकाळी उठल्यावर पाणी भरून हे पाणी आपण औषध तयार केलं. मी मी एका साईडने फवारा मारायला चालू केला आणि पलीकडे दुसऱ्या साईडने आपलं कारभारी फवारा मारत होतं, जेणेकरून लवकर होईल ह्यासाठी आम्ही दोघंजण एकत्रच फवारा मारतो.
नमस्कार, मी आपली शेतकरी कन्या स्वाती काळे. तर रात्री आपल्याकडे पाऊस झाला होता बघा, म्हणजे थोडा झाला, जास्त नाही, पण तरी पण त्या पावसाचा आपल्या शेवग्यावर काय परिणाम होऊन होऊ नये याच्यासाठी आपण रोको दोनशे लिटरला शंभर ग्रॅमनं आणि लार्गो पन्नास मिलियन ह्याची आपण ह्याला फवारणी केली. ते पण खूप सकाळी केली, ज्या ज्यावेळेस झाडावर दैवार होतं त्यावेळेसच, कारण रोको मारलं तर करपा कुजवाची भीती नसते आणि लार्गोने थ्रिप्स मावा तुडतुडं ह्याची ह्याच्यापासून त्याचं संरक्षण होतं. आणि ह्याला पाण्याचं मेंटेनन्स आपलं म्हणजे मॅनेजमेंट व्यवस्थित आपण ह्याला एक दोन दिवसाआड एक दोन तास पाणी सोडतोय बघा. पण ह्या टेम्परेचरमुळे एवढा प्रॉब्लेम व्हायला लागला ना, ह्याची नाजूक नाजूक कळी ह्याची ह्या असं म्हणजे ह्या प्रकारचे जे निघले ते फ्लॉवरिंग उकलाच्या तीच गळायला लागलं त्याच्यासाठी पण. आणि ह्या एकदम पाऊस पडला आणि त्याच्यानंतर एकदम टेम्परेचर वाढतं, त्याच्यामुळे आपल्या शेवग्यावर खरंच थोडासा परिणाम होतोय. जास्त कुजव्यातच प्रमाण वाढतं हे हे ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळं आपण त्या दोन ह्याची सकाळी ले लय लवकर म्हणजे सकाळी सात वाजायच्या आत आपण आम्ही ह्याला फवारणी केली. आणि त्याच्यानंतर बघा आता आपल्या शेवग्याला शक्यतो काय ह्याला
आपल्या प्लॉटमध्ये सध्या वीस पंचवीस टक्के फ्लॉवरिंग उकलले आणि हे छोटं छोटं असं नाजूक एकदम नाजूक असं सेटिंग व्हायला चालू झाले. आणि ह्या अशा प्रकारे आपल्या बागाचा प्लॉट सध्या स्टेज आहे आणि ह्या अशा प्रकारची आपली बाग आहे. तर आपली बाग वगैरे नियोजन आणि फवारणी कशी वाटली आणि हे अशा प्रकारचे मोठमोठे शेंगा पण कुठे कुठे दिसत आहेत प्लॉटमध्ये, अगदी क्वचित दिसत आहेत पण कुठेतरी एवढं जास्त नाही दिसत, पण लय नाजूक खूप छान असं सेटिंग चालू झालं आहे आणि मोठे आहे ते कुठेतरी दिसते. तर मला सांगा कमेंटमध्ये कसं आपलं बागाचं नियोजन आहे आणि आपला शेवगा पण कसा आहे ते आणि याची फवारणी नियोजन वगैरे सगळं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेवगा संपूर्ण शेड्यूल मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की टाकणार आहे, तर त्यासाठी आपला पुढचा व्हिडिओ पण बघा आणि सबस्क्राईब करा.